भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने दिनांक 12 जुलै रोजी पुरवठा कार्यालयातील सुरेखा पोळ यांना तक्रार दिली होती. इचलकरंजी शहरामध्ये 110 रेशन दुकान आहेत. या दुकानांमधून गेल्या 6 महिन्याच्या पावत्या ग्राहकांना दिलेल्या आहेत. त्या पावत्या पुरवठा कार्यालयात जमा करण्यात यावा अशी मागणी केलेली, परंतु या सुरेखा पोळ यांनी गेले 7 महिने झाले मागणी केलेले कोणतेही काम केले नाही. रेशन धान्य दुकान चालवणाऱ्या लोकांना धान्य मात्र त्यांना लवकरात लवकर मंजूर करून देतात, पण त्यातले धान्य 50%च नागरिकांना मिळते आणि 50% धान्य हे रेशन धान्य दुकान चालवतात ते लोक अवैधरित्या विकतात. गोरगरीब लोकांचे हक्काचे धान्य दुकानदार बाहेर विकतात. म्हणून संघटनेची अशी मागणी आहे की सुरेखा पोळ यांना कामावरून बडतर्फ करण्यात यावे. असं न झाल्यास येत्या 15 दिवसात आपल्या कार्यालयाच्या दारात धरणे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा भीमशक्ती सामाजिक संघटनेमार्फत देण्यात आला. तसेच अवैधरित्या ग्राहकांचे धान्य बाहेर विकणाऱ्या धान्य दुकानदारांचे लायसन्स रद्द करावे व त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी भीमशक्ती सामाजिक संघटना कोल्हापूर जिल्हाध्यक्ष सुनील जावळे, लक्ष्मी गारवे, जयश्री गागडे, विद्या खानापुरे, सुप्रिया परीट, दशरथ जावळे, सनी जावळे, राहुल जावळे, अरुण लाखे, गुरु लाखे आदी उपस्थित होते.